विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य हा निकाल आहे पटला नाही तरी सुद्धा निकाल लागलेला आहे कसा लागला हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि जानी जानी प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतं दिली त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो तसं पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी चाली असं वातावरण या निकालाने दिसतंय पण हा निकाल साथ। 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 सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे एकूण आकडे जे काय दिसत आहेत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत थोडक्यात विरोधी पक्षात जणू काही शिल्लक ठेवायचं नाही आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील म्हणजे यांना वन पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगीकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचार सभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो ताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटीत हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा याच्या मागचं गुपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं हो लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाहीये पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी वचन देतो की आम्ही तुमच्यासोबत आहोत हा जो विजय आहे लाडकी बहिणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी ह्या उघड दिसत होतं आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हटलं ना की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकरीच्या डोक्यावरती कर्ज चढलेलं आहे बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत ह्या अशा अनेक गोष्टी बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासोबत प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चा, चालवायचं चा। कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला कसं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की या तरी अक्सल भाजपचा कोणतरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे आघाडीचं आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं हो की काय असं आम्हाला वाटतंय असेल रामटेक असेल सोलापूर असेल दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हंटल ना की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केलंय ते तिथे दाखवा ना पण आणखी एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठेही पण दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जोंगला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर लौ करावी अशी माझी मागणी आहे लोकसभा निवडणूक हाच एक अनाकल्य बदल आणि मला असं वाटतं की करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की कई तरीके घड़ी के दिनों में जो हिंदू मुस्लिम तो ये, कुछ, ये कुछ नहीं चला क्योंकि बेकारी तो आ, कुछ चीजें ऐसी होती की जो सेक्युलर होती है जैसे बेकारी है महंगाई है वो सेक्युलर है सभी सभी को महंगाई की मार पड़ रही है सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसी कुछ नहीं पंचावन जगह म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयात आम्हाला निकाल मिळत नाही तो निकाल मिळण्याच्या आधी निवडणूक घेतली जाते अजूनही आमच्या नावाचा निशाणीचा अपात्रतेचा निकाल लागत नाही आणि त्याच्या पलीकडे जाऊन ही पली निवडणूक घेतली जाते त्यांना चिन्ह आणि नाव देऊन इथेच तर मोठी गफलत आहे मग शेवटी विश्वास ठेवायचा कोणावर आहे बरं ऐका ऐका एक मिनिट त्यांना म्हणा की आता पहिलं देवेंद्रच्या हाताखाली तुम्हाला काम ला करावं लागेल तर पहिलं तुमचा बंगला कोणता तो निवडा निकाल म्हणतात हे निकाल मान्य नाही अनाखलनीय नाही निकाल मान्य नाही म्हणजे अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे पण लोकसभेचे निकाल मात्र इंडिया आणि महाविकास आघाडीने स्वीकारले होते म्हणून हा निकाल जरी अनाकलनीय आणि अनपेक्षित असला तरी नायलाजाने तो मान्य करावाच लागतोय ना हा मी अमान्य असं मी म्हटलेलं नाहीये की निकाल अनाकलनीय आणि अनपेक्षित आहे पण तो निकाल लागलेला आहे आणि इकडेच अनाकलनीय आणि अनपेक्षित या शब्दाचा तुम्हाला नेमका अर्थ कळेल की चार महिन्यामध्ये लोकसभेमध्ये लागलेला निकाल एवढा बदलू कसा शब्द असं नेमकं या सरकारने असे कोणते दिवे लावले रोषणाईमध्ये रोषणाई केले त्यातले पैसे तर गेले पण असे कारभारले कोणते दिवे लावले महानगरपालिका तारीख लागले का शरद पवारांशी बोलणं झालं काँग्रेसचे दिग्गज नेते थोडा देशमुखी शरद पवारांशी किंवा मग काँग्रेसच्या नेत्यांची नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतो पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर तमुक करू अशा रणनीत्या सांगितल्या जात नाही शेवटी मी आज परत सांगतोय की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकलनीय आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होता तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते साधारणतः हा निकाल अनपेक्षित वाटावा असंच होतं आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षितची भावना आहे बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या मला असं वाटत बोलू का तुम्ही मला की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहा नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत ते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्याच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलं आम्हाला रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपल्या सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या सेव्हन्टीन सी फॉर्म मध्ये मतदान किती झाले त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गपलत आहे या राखलेल्या जागा राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो विशेषतः माहीम ही जी जागा होती महाराष्ट्राचं जिंकलेली जागा होती ना धारावी टेंडर विरोध किया अब राज्य इनकी सरकार बनने जा रही है धारावी को क्या कुछ पहले पहिले धारावी के बारे में यूएस गव्हर्नमेंट क्या भूमिका वो होती पड़ेगी

उन्होंने तो इक्कीस सौ रूपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें, हम इंतजार कर रहे हैं चल